नमस्कार फ्रेंड्स, तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा टॉपिक हे आहे की मी पडल्या आजारी. माझ्याकडे बघून वाटणार नाही आजारी पडल्या, पण माझ्या घशामध्ये काहीतरी झाले, इन्फेक्शन कसलं तरी झाले, ते टॉन्सिल्स काहीतरी सुजलेत, तिथं काहीतरी असं पांढरं पांढरं पण उठायला लागले आणि मला इतकी भीती वाटायला लागली की नाही. मला वाटतं एक 15 दिवसांपूर्वी पण मला हाच प्रॉब्लेम झालेला. मग डॉक्टर बोलले तुम्ही काहीतरी बाहेरचं दूषित काहीतरी खाल्लेलं आहे, वडापाव किंवा भजी काही पण दूषित असं खाल्लेलं असेल, त्यामुळं माझ्या काही लक्षात नव्हतं खाल्लं असेल असं वाटलं मला, काहीतरी खाल्लं असेल बाजारातनं वगैरे आणलेलं. पण आत्ता त्याच्यानंतर गणपती बसल्यापासून आमच्या उष्णतेचं काहीतरी खाल्लं असेल असं मला वाटलं. पण त्याच्यानंतर गणपती बसले, दुर्गामाता बसले, चिकन मटन बाहेरचं कुठलं चायनीज नाही, नंतर वडापाव भजी काय म्हणजे काय म्हणजे काय सुद्धा खाल्लं नाही बरं का तसलं, तरीसुद्धा मला घशामध्ये सेम प्रॉब्लेम झाला आहे आज ह्या वेळेला. म्हणजे मला असं बोलता पण येणं झालंय, असं बोलताना पण त्रास व्हायला लागलाय, घशामधून असं सूज आलेली आहे. ही साईड आहे ना माझी जॉ लाईनची, ही पण अशी दुखायला लागली. काय समजून झाले काय करायचं. टॉन्सिल्सला बॅक्टेरिया किंवा व्हायरसचं इन्फेक्शन ज्या वेळेला होते त्यावेळेला टॉन्सिल्सवर सूज येते असं ते सांगते डॉक्टर्स आहेत बहुतेक. आणि ते सांगते बऱ्याच दिवस जर सर्दी ताप असा अंगामध्ये राहिला किंवा सर्दी ताप खोकला जर लवकर गेला नाही, तसाच राहिला आणि अंगावरती काढला तरीही टॉन्सिल्सला सूज येते असं म्हणते ते. आणि याच्यावर मला असं वाटतं त्याच्यामुळेच काहीतरी झालं असेल. कारण का सांगू का, मी आजारी होती ह्याला गणपतीच्या टाइमला आजारी होती, त्याच्यातच माझं सगळं व्हिडिओ टाकायचं वगैरे शूट करायचं दिवसभर आणि हे सगळं चालू होतं. आणि रात्रभर मी एडिटिंग वगैरे करत बसायची. मला एक 2-3 दिवस तर काय कंटिन्यू झोपच नसायची, 3ला कुठं 2ला मी झोपलेली, त्यामुळं दिवसभर आणि चालू असायचं, त्यामुळं माझी झोप नसल्यामुळं माझं सगळं बिघडलेलं, मी जास्तच आजारी होती, त्याच्यामुळं त्यावेळेला झालं असेल. ह्या वेळेला तुम्हाला सांगते मी होती व्यवस्थित, पण आमचे हे आजारी पडलेले, मला वाटतं त्यांच्यामुळे इन्फेक्शन मला झालंय आणि मला डबल अजून हे झाले. मला सुद्धा नॉर्मली सर्दी असं कणकण आल्यासारखं 3-4 दिवस झालं व्हायला लागलेच. मला वाटलंच तरी ह्यांच्यामुळेच व्हायला लागले ते <laughs> काय जे व्हायला लागले ते. पण आता हे घशामध्ये झाले की नाही तर मी कन्फर्म झाले की ह्यांच्यामुळेच मला ते इन्फेक्शन डबल झालं.
आणि हे सर्दी ताप अंगामध्ये राहिल्यामुळंच होते 100%. आता ह्याच्यावरती त्यांनी उपाय सांगितलेत की गरम पाण्यामध्ये, म्हणजे पूर्ण गरम नाही, कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याच्या गुळण्या करायच्या. थंड पदार्थ काही खायचं नाही, ती ऑइली पदार्थ काही खायचं नाही, हलकं हलकं जेवण म्हणजे वरण भात वगैरे असलंच खायचं. तर मी ते करून बघणार आणि आज दवाखान्यात जाणार आहे, कारण मला खूप म्हणजे खूपच भीती वाटायला लागली. हे सारखं सारखं असलं होणं काही बरोबर नाही बाबा नो. चला तर मग हॉस्पिटलमध्ये जाऊया. आता हे येतीलच, आवरते मी. आधी स्वयंपाक बनवते आणि मला आज एक कोंबडी पण बसवायची आहे. खोडूक कोंबडी आले, 2 दिवस झालं बसवायचं बसवायचं म्हणजे संध्याकाळचं काय होईना झाले, तर आत्ता बसवते. आधी स्वयंपाक बनवते, कोंबडी बसवूया आणि मग दवाखान्यात जाऊया. तोपर्यंत हे येते. छोटी छोटी वांगी आणलेत बाजारातून, त्याची पातळ भाजी बनवूया. आणि इथं बटाटा चिरलाय सुकी भाजी बनवायला. इथं बटाटा चिरायला लागले, असा पातळ पातळ बटाटा चिरायला लागले. खूप छान होती याची भाजी, तर चला बनवूया. आता घातलाय भात शिजत. तर एका साईडला भात शिजतोच आहे म्हणून ही वांगी जरा फ्राय करून घेतली. फ्राय करून घेतलेलं वांग्यामध्ये मसाला वगैरे टाकून असली भारी लागते की नाही भाजी, वांग्याची पातळ मस्त लागते. नंतर बटाट्याची पण पातळ भाजी, सुकी भाजी बनवायची होती की नाही, मग ते बटाटे मी पाण्यामध्ये टाकलं काळं होईल म्हणून, आणि नंतर चपात्या लाटून घेतली, त्याच तव्यामध्ये बटाट्याची सुकी भाजी पण बनवून घेतली. नंतर आले हे
पिशवीमध्ये खायला आहे.
कुठल्या पिशवीत?
त्या पिशवीत.
हलवू नका किती हलवू. यावी?
हा, अगं त्यातनं होय, आता त्यातनं.
खूप रस्ता आहे त्याला. अरे वा, ती त्या दिवशी बर्फी खाल्ली ती लय भारी लागते. काय माझ्या का नशिबात नाही, ही खाऊ शकते. या जेवायला म्हणा.
गप बस की. हे नको मला, नको, माझी मानसिक स्थिती नाही सध्या.
नाही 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 म्हणून काय मालकी
मानसिक स्थिती नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
No, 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 no. गप बस, गप बस.
म्हणा जेवायला या म्हणा.
आहे ते आधी 4,500. म्हणा म्हणा, काय या जेवायला ना.
चला तर फ्रेंड्स, मस्त अशी रेडी झालेली आणि हे हातामध्ये आलेले पार्सल. नवरा बनतोय माझा की दिवाळीवर माझं दिवाळ काढू नकोस म्हणजे झालं. अजून 2 पार्सल येणार आहेत. असू दे. ही मी एक जॅगिन्स का जेगिन्स काय ती पॅन्ट मागवलेली. पार्सल ओपन करून नाही दाखवणार मी, कधीतरी वेअर केली की नाही पॅन्ट, मग त्या व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये तुम्ही बघा. चला मग जाऊया दवाखान्यामध्ये. आता ही वाली ओढणी घेऊ का ही वाली ओढणी घेऊ? जायचं हॉस्पिटलमध्ये आपल्याला.
हीच घेते, ते आपलं साधे सिंपल पण वाटते. कारखान्यावरती हॉस्पिटलमध्ये गेलो देसाई डॉक्टरच्या, तर देसाई डॉक्टर हॉस्पिटलमध्ये नव्हतेच, नुसतं हॉस्पिटल उघडं होतं. आता म्हटलं वापस तर घरला मागं नाही जाऊ शकत, मग म्हटलं स्टेशनवरती पवार डॉक्टरकडे जाऊन येऊया. तर फ्रेंड्स, आता आपण हॉस्पिटलमधून जाऊन आलोय. आता ही कोंबडी बसवायची, ही खुडूक कोंबडी, तिला बसूया. चला
No, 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 no.
हाय, भेटूया 3 आठवड्यानंतर. चला आता एका बकेटमध्ये थोडंसं खालच्या साईडला तपकीर शिंपडले मी. नंतर त्यावरती जे पोतं असतं की नाही खाद्याचं वगैरे, ती पोतं कट करून ते ठेवले आणि त्याच्यावरती अंडी ठेवलेत. म्हणजे हिला मस्त अशी घोळायला येतील. ते भात्यान वगैरे पण ठेवतात, पण भात्यान आता पाऊस पडल्यामुळे ओलं झाले, त्यामुळे ते काही ठेवायचं नाही, नाहीतर तरतऱ्या होणार आणि सगळ्या घरामध्ये तरतऱ्या होती, म्हणून तसलं काही करत नाही. 3 आठवड्यानंतर भेटूया पिल्लांच्या बरोबर.
No, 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 no.
Bye bye. कोंबडी पण बाय बाय करायला लागली बघा, तुम्हाला एक हात वर केलाय तिने. त्याचबरोबर आलं अजून एक माझं पार्सल, म्हणजे नवऱ्याचं दिवाळच दिवाळी निघणार आहे आता ह्या वेळेला, कारण मी साड्या खूप साऱ्या मागवले त्या आणि मला आवडले ते मी मागवणार म्हटल्यावर मागवणारच असं मी त्यांना सांगितले. मग ते बोलले मागव, तुला काय मागवायचं आहे ते. मग मी पण लय हुशार प्राणी, 1000-1500 रुपयामध्ये 6 साड्या मागवल्या मी. आणि किती भारी भारी साड्या आहेत बघा. अशा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतच जाईल मी साड्या. त्यातलीच ही एक साडी आहे बघा, ही 350 रुपयाला मला साडी मिळाली. खूप छान याचं फॅब्रिक आहे आणि जॉर्जेटमध्ये काहीतरी फॅब्रिक आहे याचं, पण खूप मस्त अशी चापून चुपून बसते ही साडी. आणि बघू शकता तुम्ही कसली भारी आहे, मला तर लय आवडल्या बरं का, ब्लॅक कलरची साडी आहे. चला तर मग ही साडी तुम्हाला मी एखाद्या व्हिडिओमध्ये वेअर केलेली दिसेलच. आता कोंबडी तर बसवल्या, कॅलेंडरवरती लिहून ठेवूया, म्हणजे बरोबर 3 आठवड्यानंतर कोंबडी पिल्ले काढायला सुरुवात करत्या. आणि तुम्हाला मी याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलाय, किती दिवसाने कोंबडी पिल्ले काढते हो का, हाच तो थंबनेल आहे बघा त्या व्हिडिओचं. आणि त्याची लिंक याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकते मी त्या व्हिडिओची डिटेलमध्ये सगळी माहिती तिथं सांग. कोंबडी खुडूक झालेली कशी समजते किंवा कशी बसवायची, कितव्या दिवसापासून ती पिल्ले काढायला लागते वगैरे वगैरे सगळं त्याच्यामध्ये आहे. आणि चला तर लिहूया आपण कॅलेंडरवरती. मग 21व्या किंवा 22व्या दिवसापासून ती पिल्ली काढायला सुरुवात करते. चला मग, किती तारीख आहे आज?
3 तारीख आहे आज.
3. ही एकादश आहे बघा, 3. इथं आपण लिहूया आता कोंबडी बसवली, कोंबडी बसवली.
कोंबडी बसवली बरं का 3 तारखेवर, बरोबर 3 आठवड्यानंतर पिल्ली काढायला सुरुवात करणार आता ती. चला तर मंडळी, हा व्लॉग इथंच एंड करूया. भेटूया अशाच वेगळ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला पण क्लिक करा. चला तर मग तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका बरं का. चला मग बाय बाय.